आमच्या असंख्य ग्राहकांना दिवाळी आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तिखट शेव, लसूण शेव, बारीक तिखट शेव, बारीक फिकी शेव, भावनगरी शेव, पापडी, चकली, करंजी, अनारसे, रवा लाडू, बेसन लाडू, बुंदी लाडू, भडंग चिवडी, क्रांती चिवडा, मका चिवडा, शंकरपाळे, म्हैसूरपाक, सोनपापडी, गुलाबजामुन, बालुशाही, बाकरवडी, माहीम हलवा, बदाम हलवा मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री दत्त फरसाण & स्वीट्स. दीपावलीनिमित्त खास ऑफर, फक्त 2000च्या वरील खरेदीवर 10% डिस्काउंट. प्रोप्रायटर किरण भुजबळ, 9881020624 आणि शिवाजी भुजबळ, 9890048240. पत्ता: चितळी रोड, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर.